Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
इव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी अज्ञात व्यक्तीचा वावर, प्रशासनाच्या खुलाशानंतर निलेश लंकेंचा पुन्हा एक व्हिडिओ पोस्ट. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास एम I D सीमध्ये ज्या ठिकाणी ईव्हीएम ठेवले आहेत त्या ठिकाणी अज्ञात व्यक्तीचा वावर झाला आहे. सदर घटनेनंतर निलेश लंके यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट केली होती. त्यानंतर प्रशासनाने खुलासा दिला. त्यावर पुन्हा एक आता व्हिडिओ लंके यांनी पोस्ट केला आहे. पाहुयात काय आहे.
परवा दिवशी सुद्धा तू आजचं दाखव थांब, आजचं दाखव तुला, आजचं ए, तुला आजचं पण दाखवतो, लई शांत नको करू.
सांगतोय. नाही हो.
तू सांगत जा ना यांना, हे वीस जण काही इथं काय माशा मारायला बसले काय? यांना जर कल्पना नाही, तिथे जातोय आतमध्ये बोटं घालितो.
तुम्ही काय करा, तुमचं
तुझ्या या माणसाला म्हणलं आता कुठला आहे तो इथला जन मी यो हे प्रॉब्लेम बिब्लेम नको सांगू आम्हाला, काही करत असलं नाही इथं सांगत जा.
तुमचा प्रॉब्लेम जे आहे ना. अरे थांब थांब.
इथं आम्ही काय सांगायचं
सगळं बाहेर.
साहेब लोक यांना सांगा ना, आम्हाला लोक सांगतो, यांना तर सांग ना.
हे बघा इकडे बघ, इथं तू आला ना आता एक काम कर, मला आहे ना या टायमिंगचे सगळे इथले सीसीटीव्ही फुटेज असतात, काय कोण होतो संघ.
हा ना, तुम्हाला पण सांगायचं. कलेक्टर साहेबांना ऐका.
ए आई कलेक्टर नाही, थांब थांब, ए एक मिनिट थांब
ए, तू कलेक्टर साहेबांची परमिशन घेऊन गेला होता का?
तुम्ही
थांब, ए थांब, एक मिनिट
तू
कलेक्टर साहेबांना बोला,
थांब.
कलेक्टर साहेबांचं नाव सांगतो.
कलेक्टरचं काय, कलेक्टरचं काय?
कलेक्टर साहेबांना बोला, ते मला विचारतील त्यावेळेस मी त्यांना माझी अरे कलेक्टर काय
ए कलेक्टर सांगायचं काय तू?
परमिशन
तू काय गेला तिथं?
ऐकून
तू गेला काय आला? कलेक्टर विचारून गेला?
ऐकून घ्या.
लाव कलेक्टरला फोन, चल.
लाव पण.
तू कलेक्टर विचारून तिथं गेलता का?
अरे मला एंट्री केलो करून गेलो.
येडा आहे का तू? सांगू नको कलेक्टरचं मला काही.
कलेक्टर साहेबांची सहीचं
ऐका ऐका ऐका.
तो काय म्हणून राहिलं बघितलं का
कार्ड आहे आमच्याकडं.
ओरडू नको त्याच्यावर. तो नाही का टेक्निशियन आहे इथला,
टेक्निशियन
साहेब? त्यांनी तुम्हाला कोणालाच कल्पना दिली नाहीये.
मुळे मुळे
आहे एक मिनिट, त्यांनी
बीएसएफच्या अंडर आहे, यांच्या अंडर आहे ते.
तो आता काय म्हणतोय, मी कलेक्टरला सांगितलंय.
एक मिनिट ऐका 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 ऐका.
ऐका, ते यांच्या अंडर आहे, सीसीटीव्ही यांच्या अंडर आहे.
इथं सीसीटीव्ही फुटेजच्या रूमला माझी आठ तास
शांत घे.
तुमचा नंबर सांगा बरं, तुमचा नंबर सांगा ना.
वगैरे ड्युटी आहे. माझा सत्तर अडोतीस
तुमचं कोणती कंपनीच्या अंडर आहे? सत्तर अडोतीस.
एक मी कंपनीचं नाही, मी जिल्हा परिषद अधिकारी.
हे अधिकारी
नाही, एजन्सी एजन्सी कोणती?
एजन्सी यांची एजन्सी कोणती?
तो मेंटेनन्स वाला
अय, एक मिनिट इकडे.
मेंटेनन्स आला.
अहो साहेब, मेंटेनन्स वाल्यांनी काही मेंटेनन्स करायच्या अगोदर ह्या गोष्टीची कल्पना देणं हे कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय.
आम्हाला त्या ते सगळे फुटेज पाहिजे.
नाही त्याला म्हणा आता कलेक्टर साहेबांकडे चल, आम्ही येतो. आम्ही काय बसलो राव, तेव्हा म्हणतो मला मी तुम्हाला कसं काय सांगू, कलेक्टर सांगन मी. येडा भोकाचं आहे का ते पोरगा जरा बावचळ्यानी करीत आहे ते.
आम्हाला कार्ड आहे ना साहेबांच्या सहीचं, कलेक्टर साहेबांच्या.
अहो हे सुद्धा याला विचारतो आता.
ह्यो तर लय टाईट बोलवतो.
साहेब ऐका ना, हे वर्कर आहेत ना, यांची प्रॉपर चौकशी व्हायला पाहिजे. हे आता आत येतोय, हुमणे भोकवानी गाडी लावितोय, त्याला म्हणतोय कुठला आहे, तो म्हणतो इथलाच आहे ना मी, इथलाच आहे. इथला म्हणजे कुठला आहे तू?
एवढी कुठं ताटी भाषा बोलितो? तुला कसं बोलावं काय समजतं का साल्या?
अहो आपण त्याला काय म्हणतो का, माझ्या घराकडचे कॅमेरे कुठे लावले ते सांग, इथलेच कॅमेरे विचार राहिलो ना त्याला.
ऐकून घ्या, काय प्रॉब्लेम काय झाला मी सांगतो तुम्हाला. प्रॉब्लेम काहीच नव्हता झाला. तिथं वरती एकसष्ट कॅमेरे येतात, म्हणजे जे सगळे कॅमेरे लावले त्यांच्या आजूबाजूला, त्या सगळ्या कॅमेऱ्याचं फक्त काय चाललंय हे बघण्यासाठी आमची ड्युटी लावली होती. आता सहा वाजून दहा मिनिटांना इथं आपली शिर्डीचे कोळेकर साहेब आले होते. कोळेकर साहेब त्यांच्यासोबत ती सगळी एंट्री आमच्या या रजिस्टरला आहे. त्यानंतर हा त्यांचा जो मुळे म्हणून आहे तो आला. तो आल्यानंतर मी त्याला सांगितलं, मला मी चार वाजता माझी ड्युटी सुरू झाली, चार ते बारा पर्यंत ड्युटी आहे. त्याला सांगितलं एकसष्ट कॅमेरे चार वाजता सुरू होते, आता थोड्या वेळापूर्वी एक एक दोन नंबरचा जो कॅमेरा आहे तो तुझा बंद झालेला मला दिसतोय, म्हणजे सातच कॅमेरे चालू झाले. तर म्हणून सर मी खाली जाऊन बघून येतो आणि खाली जाऊन बघून आलो सर.
साहेब खाली जाऊन तिथं बघायचं काय कारण आहे? तिथं तिथं ठेवायचे का सगळे एक कॅमेऱ्याचं.
नाही नाही, इथले तो जो पलीकडची जी रूम आहे ना बाथरूम.
मग मला सांगा, तिथं आम्हाला जे कॅमेरे दाखवलेत ना तुम्ही इथं टीव्हीवर, ते तिथले त्या कॅमेरा बंद तर झालेला नव्हता.
हा हा नाही नाही नाही, त्याच्या पली त्याच्या पलीकडे त्याच्या पलीकडचे जे रूम आहेत ना, त्या पलीकडच्या रूमचा त्याच्यामध्ये आहे.
मग याचं तिथं जायचं काय कारण होतं? म्हणजे एकसष्ट कॅमेराचा डिव्हाइस तिथं आहे का? हा, तिथं आहे का त्या डिव्हाइसच्या ठिकाणी का?
हा हा कारण तुमचे जे एका एका डिव्हाइस मध्ये काय असते, आपल्या कॅमेरा सीसीटीव्ही कॅमेरे असेल ते आठ आठ जे डिव्हाइस आठ ते असतात.
मग त्या डिव्हाइसच्या ठिकाणी इथं का ठेवलं सर ते? हा,
आपल्याला तुम आपल्याला जे मेन दिसत आहेत ना ते आपले याचे आहेत, परंतु हे बाहेर फिरणारे जे लोक
आम्हाला आहे ना, आमची एक शंका आहे. ऐका ना साहेब, येतोय ना, ऐका ना, ठीक आहे
काय एका जागेवर कंट्रोल आहे.
एका जागेवर कंट्रोल.
ठीक आहे ना, ऐका ना, ही आहे ना, एक तर तुम्ही सगळ्यात मेन ह्या मेन साहेबांना इथं कळवणं गरजेचं आहे.
हा
हे इथले मेन इन्चार्ज आहे, बरोबर? इथून माणूस तुम्हाला इथं आम्ही विचारायला कुठे येणार? इथं आम्ही तिथं आज जाऊ का? तुम्ही घालता ना गोळ्या आम्हाला, आम्ही इथं विचारणार ना, तुम्ही आम्हाला इथं अडवता ना. मग इथं अडवल्यानंतर ह्यांना आम्ही यांनी आम्हाला काय सांगितलं पाहिजे, साहेब एक माणूस तिथं चाललेला आहे, तुम्ही कॅमेरा चेक करा.
आम्हाला इंटरेस्ट
त्या त्या वेळेला ह्यो माणूस त्याच्यामध्ये मोबाईल घालतोय,
तुम्ही एक कलेक्टर साहेबांना मेसेज टाकून द्या,
मी कलेक्टर
तुमचा माणूस मोबाईल लावतोय
जाऊ तुम्ही वर ऑफिसमध्ये.
मी टाकतो.
तिथं मोबाईलवर.
ऐका ना, एक मेसेज टाकून द्या, आतमध्ये जाऊ पटकन.
आणि बरं का साहेब, मला ही मला ह्या टायमिंगची सीसीटीव्ही फुटेज पाहिजे. तो माणूस कोणत्या रूटने आला आणि त्या संग कोण आर्मीचा
असं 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 झालं होतं म्हणून
नाही, मी
सुद्धा कोण माणूस होता, मला हे पाहिजे.
जाऊ तुम्ही वर ऑफिसला जाऊ ना.
डीओना डीओना मेसेज टाकून देतो.
हा, लगेच हे करा.
आणि तुम्ही रजिस्टर ठेवा बरं का दुसरं
बोलून घ्या साहेब मला.
हो हो
माझा रजिस्टर आहे, मेन्शन आहे.
दुसरं एक रजिस्टर ठेवा.
जाऊ द्या.
ऐक ना,
साहेब, हे हे- हे कधी भेटेल आम्हाला?
इथे भेटते भेटते पुढं
ऐक ना, ते करायचं
आणि हा ते सांग ना त्यांना. सर एक मिनिट इकडे ना.
बरं का सर? एक मिनिट.
बरं का, मला ही एक आत्ताची फुटेज हवी आहे या काळाव कालावधीची. आमच्याकडे ही शॉर्ट व्हिडिओ आलेली आहे, ही आम्हाला मान्य नाहीये.
अख्खी चाललंय कोण पुढं कोण
ही ऍक्च्युली यांना कोणाला पण मान्य नाही, यांना कोणाला माहित पण नाहीये. तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे आतमध्ये काय केलं, तुमच्या संघ एका व्यक्तीचं काही करायचं असेल तर तिथं आर्मीचा माणूस आल- सोबत पाहिजे.
माहित नव्हतं यांना.
या सांगितलं ना साहेबांनी, तर तिथं माणूस पण नाही तुमच्या संघ ते व्हिडिओ शूटिंग मध्ये. मग तुम्ही परत परत आता मग हे लोक काय,
तुम्ही काय
ऐक ना, आहे
मला काय
आतमध्ये जाऊन मेसेज
ऐक
आम्ही
म्हणायचं, हे लोक काय
टाका,
कलेक्टर सरांना मेसेज करून ठेवतो.
मग खुर्चीवर बसले आहेत का साहेब?
एक मिनिट एक मिनिट.
मेसेज टाका.
ऐका ना, मेन विषय अरे तो विषय ते ना स्क्रीनवर काय आलंय की ना दोन अं, एकाच ठिकाणचे कॅमेरे आहेत.
आणि नंतर ऐका ना लंके पाटील, ऐका ना लंके पाटील, ऐका तुमचं काय आपल्या ऍप्लिकेशन जर असेल ना तर साहेब येणार आहेत आता.
आता ना.
हा,
आणि साहेब ऐका ना, ही शूटिंग एक द्या. आणि आमच्या ज्या रूम मध्ये कॅमेरा लावला का तुम्ही इकडं, त्या रूमच्या कॅमेऱ्याचा आम्हाला, आम्ही काय बसलोय खुर्च्यावरती वाकडे का सरळ ते बघण्यापेक्षा आम्हाला इकडची एक ऍडिशनल द्या ना.
तिथे एक कॅमेरा लावा ऑपरेटर
इकडचं एक ऍडिशनल द्या ना आम्हाला.
तिथं आम्हाला तुम्ही आम्हीच कसं बघतोय हे दाखवण्यासाठी तिथं दिलंय आम्हाला, इकडचं द्या ना
आमचेच बसलेले आम्हाला कॅमेरा दाखवताय. ते
आर्मी लावा ना.
समोरचा तो हा ऍक्सेस द्या बरं आम्हाला जॉईन करून, हे पूर्ण जाणार आहे एंट्रीचा मेन.
ऍक्शन एकदा बघायला या. बघायला या एकदा तुम्ही.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.